नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या या खास बातमीपत्रामध्ये. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या निर्णयाबाबत चर्चा करणार आहोत. राज्य आणि केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी सर्वात अपेक्षित असलेली घोषणा म्हणजे महागाईभत्ता वाढ. अखेर कर्मचाऱ्यांच्या महिन्योन्महिने वाट पाहिलेल्या मागणीला सरकारने मान्यता देत चार टक्के टक्के महागाईभत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. याचा थेट फायदा लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना म्हणजेच पेन्शनधारकांना होणार आहे. आपल्याला माहिती आहेच की महागाईभत्ता म्हणजे डी ए, डिअरनेस अलाउन्स, हा सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगारासोबत दिला जाणारा एक महत्त्वाचा घटक आहे. दर सहा महिन्यांनी म्हणजे जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई निर्देशांकाच्या आधारे हा भत्ता वाढवला जातो. महागाई दर जास्त असेल तर कर्मचाऱ्यांना दिला जाणारा भत्ताही जास्त असतो. मागील काही महिन्यांपासून महागाईत सातत्याने वाढ होत असल्याने कर्मचाऱ्यांकडून डीए वाढवण्याची मागणी जोर धरत होती. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर अधिकृत घोषणा करण्यात आली की चार टक्के टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येणार आहे. म्हणजेच आधीचा महागाई भत्ता जर पन्नास टक्के असेल तर आता तो चोपन्न टक्क्यांवर जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील तसेच देशातील लाखो कर्मचारी व निवृत्त अधिकारी यांना दिलासा मिळणार आहे. या चार टक्क्या वाढीचा फायदा सर्व केंद्र व राज्य सरकारी कर्मचारी, सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी, पेन्शनधारक आणि काही ठिकाणी अर्धवेळ कर्मचाऱ्यांनाही होणार आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार एकूण लाखो कर्मचाऱ्यांना आणि लाखो पेन्शनधारकांना याचा थेट फायदा होणार आहे. म्हणजे सुमारे पन्नास ते साठ लाख लोकांच्या हातात अधिक पैसे येणार आहेत. सरकारने घेतलेला हा निर्णय आर्थिकदृष्ट्या मोठा आहे. या निर्णयामुळे सरकारवर दरवर्षी हजारो कोटी रुपयांचा अतिरिक्त भार येणार आहे. अंदाजे कित्येक कोटी रुपयांचा भार या चार टक्के वाढीमुळे सरकारला सहन करावा लागणार आहे. मात्र हा खर्च सरकार कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आवश्यक असल्याचे मान्य केले आहे. महागाईमुळे सामान्य माणसाला त्रास होत असताना सरकारी कर्मचाऱ्यांचा खर्च भागविण्यासाठी हा भत्ता दिला जातो. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. अनेक कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. जरी चार टक्के वाढ झाली असली तरीही काही संघटनांनी सांगितले आहे की महागाई दराच्या तुलनेत ही वाढ अजून अपुरी आहे. तरीसुद्धा ही वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. काही विरोधी पक्ष आणि संघटनांनी मात्र या निर्णयावर टीका केली आहे. त्यांच्या मते सध्याच्या महागाईच्या तुलनेत चार टक्के वाढ ही अत्यंत अपुरी आहे. पेट्रोल, डिझेल, गॅस, खाद्यपदार्थांच्या किमतीत झालेली प्रचंड वाढ लक्षात घेतल्यास किमान सहा टक्के वाढ व्हायला हवी होती, असे त्यांचे म्हणणे आहे. या निर्णयाचा थेट फायदा निवृत्त कर्मचाऱ्यांनाही होणार आहे. पेन्शनधारकांच्या मासिक पेन्शनमध्ये थेट वाढ होईल. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी याचे स्वागत केले आहे, कारण औषधोपचार, दैनंदिन खर्च आणि इतर गरजा भागवताना त्यांना मोठी मदत होणार आहे. जरी हा निर्णय थेट सरकारी कर्मचाऱ्यांसाठी असला तरी त्याचा अप्रत्यक्ष परिणाम सामान्य नागरिकांवरही होतो, कारण कर्मचाऱ्यांच्या खिशात पैसे वाढल्याने बाजारातील खरेदी क्षमता वाढते आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळते.
तज्ज्ञांच्या मते पुढील काही महिन्यात महागाईत आणखी वाढ होऊ शकते. त्यामुळे येत्या जानेवारी महिन्यात पुन्हा एकदा महागाई भत्त्यात वाढ अपेक्षित आहे. कर्मचारी संघटना आधीच पुढील सहा टक्के वाढीची मागणी करत आहेत. आता पुढील सरकार कोणता निर्णय घेते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. एकूणच सरकारने घेतलेला चार टक्के महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय हा कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासा देणारा निर्णय आहे. वाढत्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांच्या हातात थोडाफार अधिक पैसा येणार आहे. जरी कर्मचारी संघटनांना अपेक्षित असलेली सहा टक्के वाढ झाली नसली तरीही या निर्णयामुळे लाखो कुटुंबांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला या निर्णयाबाबत काय वाटते? चार टक्के वाढ पुरेशी आहे का, की अजून वाढायला हवी होती? तुमचे मत आम्हाला नक्की कळवा.